पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे माहेरचे वंशज असलेले आमदार प्राध्यापक Ram Shinde यांनी जामखेड तालुक्यातील श्री क्षेत्र चोंडी या आपल्या गावी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. आमदार प्राध्यापक Ram Shinde यांनी जामखेड तालुक्यातील श्री क्षेत्र चोंडी येथील बूथ क्रमांक दोनशे एकोणतीस वर आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी आमदार प्राध्यापक Ram Shinde यांची आई भामाबाई शिंदे, पत्नी आशाबाई शिंदे यांनीही यावेळी मतदानाचा हक्क बजावला. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार यांच्यात कडवी झुंज आहे. भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी आमदार प्राध्यापक Ram Shinde यांनी प्रचंड मेहनत घेतली. आमदार प्राध्यापक Ram Shinde हे कर्जत जामखेड मतदारसंघात गेल्या महिन्याभरापासून तळ ठोकून होते. मतदारसंघातील गावागावात जाऊन आमदार प्राध्यापक Ram Shinde यांनी तगडी प्रचार मोहीम राबवली. आमदार प्राध्यापक Ram Shinde यांच्या अचूक नियोजनामुळे विरोधकांचे धाबे दणाणल्याचे चित्र प्रचार काळात दिसून येत होते.
आज देशातील सर्वोच्च महोत्सव चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजता सुरू झाली. सदोतीस अहमदनगर अहिल्यानगरचं मतदान नुकतंच सुरू झालं आहे आणि दोनशे एकोणतीस बूथवर मी आणि माझे मिसेस, माझी आई यांच्या माध्यमातून पहिल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आणि म्हणून लोकशाही समृद्ध सदृढ करायची असेल, जगातील सर्वात मोठी लोकशाहीचा हा महोत्सव आहे. प्रत्येक नागरिकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपल्या देशाला जगाचा महासत्ता बनवण्याचं हे एक लोकतंत्र आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा आपला हक्क बजावावा. मी बजावलेला आहे, आपणही मतदानामध्ये हिरारीने भाग घेऊन मतदान करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.